आपल्याला कल्पना आहे की 2024ची जी विधानसभेची निवडणूक झाली आहे, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज दीड महिना जवळपास होत आलाय. या सगळ्या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक आक्षेप घेणारे विषय, अनेक न पटणारे विषय हे नागरिकांकडून वारंवार त्या ठिकाणी पुढे येऊन राहिले. एक त्या नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी सलील अनिल देशमुख असेल, आमचे Nagpur पूर्वचे उमेदवार सन्मान्य दुनेश्वर पेठीजी असेल किंवा akola जिल्ह्यातील आमचे मित्र महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे महेशजी गणगणे असतील आणि अनेक लोक या तक्रारींच्या विरुद्ध जी लोकांची मागणी आहे की कुठंतरी आमचं जे मतदान आहे हे मतदान चोरी नाही झालं पाहिजे, आम्हाला आमच्या मतदान ज्याला दिलं त्याच्यापर्यंतच पोचलं पाहिजे आणि हा आपला लोकशाहीचा जो हक्क आहे हा हक्क आमचा त्या ठिकाणी अबाधित राहिला पाहिजे. याच्यासाठी ही याचिका महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी केली आहे. त्याचंच फायलिंग आता त्या ठिकाणी चालू आहे. याच्यासाठी आम्ही इकडे या ठिकाणी उपस्थित आहोत.